खरं तर पुण्याच्या वैभवशाली गणेश विसर्जन मिरवणुकीला आज सुरुवात होत आहे. लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला, जो मंडईमध्ये पुतळा आहे, त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीला सुरुवात होते. मात्र या सुरुवातीच्या आधी जे काही सर्व राजकारणी आहेत हे गणेश उत्सवानिमित्त आज एकाच व्यासपीठावरती आलेले पाहायला मिळत आहेत. रा राज्याचं विधानसभा जे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, ती देखील जवळ आलेली आहे आणि जे काही संकट आता येत आहे ती दूर करण्यासाठी त्याची कुठेतरी गणेश उत्सव हे त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळाले. कार्यकर्ते आणि प्रतिनिधी शोधण्यासाठी त्यांनी एक त्यांची मोठ बांधण्याची तयारी केलेली आहे. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल आणि इतर पक्षाचे सर्व जे काही राजकारणी आहेत हे एकाच व्यासपीठावरती आलेल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र हे सर्व एकत्र आल्यानंतर पुणेकरांच्या मनात नक्की काय आहे ते जाणून घेणार आहोत. आज सर्व राजकारणी एकत्र आलेले आहेत. खरं गणेश हे वि बुद्धीचे आणि विघ्नहर्ता देवता आहे. यांच्यावरचं संकट आता ही जनता दूर करेल का? हे का जनतेवर जे काही संकट आलेत हे राजकारणी दूर करतील का?
पुण्याच्या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य असं की पुण्याच्या गणेशोत्सवामध्ये अनेक राजकारणी भले ते वेगवेगळ्या पक्षाचे असो दे, पण ते नेहमी एका व्यासपीठावर येतात. वैचारिक मतभेद जरी असले तरी गणपती बाप्पाबद्दल असलेली श्रद्धा ही सगळ्यांची एकच असल्यामुळे प्रत्येकजण एकाच व्यासपीठावर येतो आणि गणपती बाप्पाचा आनंदोत्सव आनंदाने साजरा करत असतात. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला तरी प्रत्येकाची भूमिका वेगवेगळी असली तरी गणपती बाप्पाकडे हेच राजकारणी आता साकडं घालतील की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला बहुमताने निवडून द्या. कारण का तर प्रत्येकाची श्रद्धा गणपती बाप्पा जर बरोबर असली तरी त्यांची एक निष्ठा जनतेबरोबर सुद्धा आहे. जनतेशी त्यांची नाळ जुळलेली असल्यामुळे जनतेचे जे काही सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी हे नक्कीच राजकारणी सगळे एकत्र येतील. आणि गणेशोत्सवाच्या संदर्भामध्ये आपण तुम्ही विचारलात त्या अनुषंगाने ही एक नवीन लोकांपुढे त्यांनी मांडलेला हा जो विचार आहे की आमचे मतभेद जरी वेगवेगळे असले तरी आम्ही एकाच व्यासपीठावर येत आहोत आणि ह्या अनुषंगाने आम्ही गणेशोत्सव साजरा करत आहोत. धन्यवाद, नमस्कार.
काय वाटतं, सगळे राजकारणी आज एकत्र आलेले आहेत,
निश्चितच आज इतका चांगला योग आहे की असेच राजकारणी एकत्र येऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी एकत्र यावं आणि नुसतं इलेक्शनसाठी किंवा निव निवडणुकीसाठी गणपती बाप्पाकडे साकडं मागण्याऐवजी पुण्यातल्या सुवि सुविधा सुखसुविधा आणि जे काय हे आहे पुण्याचे विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातलं त्यांनी एकत्र काम केलं तर निश्चितच सगळ्यांना, सर्वसामान्य जनतेला किंवा स्वतः मलाही एक सामान्य नागरिक म्हणून निश्चितच आनंद होईल. असंच त्यांनी एकत्र यावं आणि एकत्र कामं करावं. नुसतं निवडणुकीसाठी बाप्पाकडे साकडं न घालता देशाचे प्रश्न कसे सुटतील याच्यासाठी देवाकडे साकडं घालावं असं मला वाटतं.
काय वाटतं ताई तुम्हाला की आज सर्व एकत्र आलेले आहेत, एक लाडकी बहीण योजना म्हणून तुम्हाला याचा लाभ झालाय का? आणि आज सर्व राजकारणी सगळ्या पक्षाचे एकत्र आहेत?
लाडकी बहीण योजनेचा लाभ तर मला होऊ शकत नाही, अ, परंतु ज्या महिलांना ज्याचा लाभ झालेला आहे त्या बहिणींसाठी खूप छान वाटतं आहे आणि असंच जर समाजासाठी सर्व पक्ष एकत्र आले तर नक्कीच आपल्याला आवडेलच.
आवडेल.
अ, समाजविधायक काम जर होत असेल तर नक्की छानच असेल ते.
समाज विधायक काम होत असेल तर नक्की चांगलं असं ताईंचं म्हणणं आहे. सर्व राजकारणी आज एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळतात, त्यांच्यावरील जनता ही विघ्न दूर करेल का? इलेक्शनचा कौल देईल का त्यांना?
देईन ना.
देईल?
जे
काय वाटतं यांच्याबद्दल?
काय सांगू शकतो आपण, शेवटी जनतेच्या हातात आहे.
जनतेच्या हातात आहे. मात्र आज गणेश उत्सवाच्या त्या विसर्जन मिरवणुकीची आज सांगता होत आहे, या उत्सवाची देखील सांगता होत आहे.
नाही का?
खरं तर पुण्याचे महापौर त्यांच्या हस्ते प्रथम टिळकांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीला सुरुवात होते. मात्र मागील दोन वर्षापासून प्रशासक राज असल्यामुळे पालिकेचे आयुक्त आहेत ते या टिळकांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मिरवणुकीला सुरुवात करतील. कॅमेरामन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.